नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Janhavi Chavan vlogsमध्ये. तर आज सूरजदादाचं लग्न आहे. सो आता खूप उशीर झालेला आहे, अं, साडे अकराचं लग्न आहे. तर आता आम्ही तयार होणार आहोत इथे आणि लग्नाला जाणार आहोत. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तयार झाल्यावरती ब्लॉग आपण स्टार्ट करूया. सो चला तयार व्हायला जाऊया.
परमेश्वरं सिद्धिदं.
प्रदीप पण आलाय ना? तो काय तिकडे आहेत? ते लग रहा है आपको कल नाच के?
अरे बहुत अच्छा लग रहा है.
सांग ना, गळ्यात आल्या तंगड्या.
तंगड्या म्हणजे अशा नरड्यात येऊन बसल्यात, नरड्यात. कालचा एकदम अप्रतिम डान्स मिस जान्हवी, जान्हवी जान्हवी काय तुम्हाला सांगायचं, कालच्या बद्दल बोलणं एवढं कमीच आहे.
हा हा असं काय
काल म्हणजे कुठल्या त्या कुठल्या तरावरती ना कुठल्या कुठल्या लेवलला डान्स करत हे सांगूच शकत नाही.
सांगूच शकत नाही. तरी व्हिडिओ काढल्याच नाही, थोड्याफार काढल्यात ते दाख दाखवलो.
एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, ती नाचाची आहे व्हिडिओ, ते त्याला ब- ह्याच्या राजूच्या मोबाईलला आहे,
कुठली? हा, त्यांनी भरपूर काढल्यात व्हिडिओ.
त्याच्या मोबाईलला एक व्हिडिओ आहे.
जेवला जेवला तू? हा चिनू दीदीचा फोन आहे. तू जेवला बाबू? व्यांश, ए व्यांश, व्यू दिग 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 दिग. Busy boy. Chinu और मैं खाना खाने के लिए, सबसे पहले खाना खाकर जाएंगे हम सोने. तर गाईज आता आमचं इथे जेवण बिवून फोटो काढायला गेलेलो आणि फोटो काढून पण झालेत. बॅट नाही फोटो काढून पण झालेत. आता नवरदेवाला आयर करायला चाललो. तो मम्मी येते. रात्री कमी नाचलास ना? चला प्रेझेंट देऊ आणि जाऊ. आम्ही दिला.
अभी घर बाय बाय. वैताग आला रे.
बोरीला बोरं बघ किती आले.
कच्ची आहेत ना पण.
कच्ची आहे.
खाली पडली असेल.
हो, कच्ची कुठे पडतील?
आईने काल आणलेली तुझ्या बोरं लय भारी.
इथनं गेलेली.
तर अशा प्रकारे सूरज दादाचं आता लग्न झालेलं आहे
लग्न संपलेलं आहे बोल.
आणि आता आम्ही जात आहोत घरी. अजून वरात बाकी आहे. वरातीला गेलो तर वरातीच्या व्हिडिओ टाकायला मिळतील, नाहीतर ब्लॉग एंड.
वरातीला आम्ही नाचणार नाही.
सो आता घरी जाऊ, चेंज करू आणि
आणि आता आणि आता बरोबर सूरज मामा हे घेईल.
काय होईल. <laughs>
अमित भाऊजीला कंटाळा येतो.
नाही, मी केक बघितला तर मला लक्षात येईना, मला काय याचे आठवण झाली सव्वीस तारखे.
नवरदेव उतरलेत संध्याकाळी सहा वाजता आणि आता पावणे दहा वाजलेत. घरी जायची तयारी चालू आहे.
ये.
मग सूरज, सकाळ संध्याकाळी सहा वाजता आलास, कसं वाटतं एवढा टाइम थांबून?
हालत खराब, हालत खराब.
हा, हालत खराब.
ये मग तिथे बस, ये.
हो.
आदर्श कुठे आहे? ए वैभव, काय सांगतो आम्ही?
वाटतं इकडे या जरा.
दादा तुझी लेक मागतोय. ए,
मुलगी देशील ना?
अरे दादा मी लेक
बायकोला विचार.
तू म्हण, दादा तुझी लेक मागतोय. मग तो बायकोला विचारील, लेक मागते बाया तू देशील ना, असं होईल.
विचार तिला.
नुसत्या पातळीवर घेऊ.
कुंकवाचं केलंय.
मग तू होय म्हण, होय म्हण त्याला, तो माणूस
तांदूळ जरासं ठेवतात ना मापतं.
आता घे मांडीवर तिला. पाचोटी आणली ना?
ए, मापटं ठेवतात ना जरा ते.
हा, आता उठ.
थांब जरा, मांडीवर घे तिला.
होय, थांब,
तिला मांडीवर घे.
हा हा, आण, चालेल, कसला पण आण.
बाहेर
अशीच घे मांडीवर.
मांडीवर इथंच घे आणि पासोडीवर तिथे पाय उठवायचे, घरात ये.
ते काय करतात? बाहेर बसू दे, जेव्हा ती तेव्हा आतमध्ये
नाही.
हा,
बाहेर.
आदोळी जोत्यावरनं नेली आदोळी.
तिकडे नाही म्हणतो, इथंच बस आता. हा.
तुला नाही आता.
तिला घेते मांडीवर.
तू आता तिकडे बस.
मामीला घेते, मामीला.
हा बघ म्हणतो उठ म्हणतो. जा- जरा वेळाने घे, कारण मग नाही तर दमशील तू. मग थांब जरा.
काक्यात हात घाला आणि उचला पटकन.
दोघींनी तुम्ही करा पटकन.
काले वारत्या जावा.
उचला दोघी, काकत हात घाला दोघींनी.
नाही, उभी राहा.
पाय चांगले, पाय चांगले टेका, पाय चांगले टेका. खोटं टेकू दे.
दे, दे तू. हात दे तुझी.
खोटं टेक,
काय गं ही जाव काल नाही आली, आज नाही आली तर उचला
हा, रा, रा, रा. धर, धर, असं.
धर, पाय सरळ
पूर्ण पाय.
जोर घे, जोर घे. आता पाय अ, इथे मापान मापान आली.
मापा.
हे कोण तांदूळ कोण टाकत जातोय?
हा बघ, हा, ना, खाली पाय, उजव्या पायाने पाय खाली पाय.
अगं, अगं, नका.
सरळ.
असं. जा पुढे.
हातात घे तांदूळ घे हातात.
तांदूळ घे हातात. तांदूळ घे हातात.
तांदूळ
तांदूळ.
ये रे, तू पण ये आतमध्ये.
टाकीत जा देवापुढे.
सांडवी सांडवी पैसे खाली सांडवी.
आदू कुठे गेला?
याच्या हातात काय
नाही आता. हा मध्ये कोणतरी येऊ दे. टाक तांदूळ
का? हे गोला नको काय करायला, कोण करेल?
तिच्या सराला गोळा होतोय, गोळा कर.
धरून राहतो.
तुझा ते तांदूळ जमा कर जा. ये पुढं. ते पोरी जमले असेल त्यांना बसू दे.
आता ते उचला. ठेव खाली. हॅलो हॅलो हॅलो, सावकाश.
आता तो पण ठेवायचा.
त्याच्यात हात घाल. काय काय
त्याच्यात नाही, ते उचलून ठेवायचं सगळ्यांनी, मग खालच्यात हात घालायला सांगायचं.
नाही बघ काय आहे त्यात?
हात घालायचा अशी काय काढते?
सांग काय आहे?
फेनी.
हं, ठेव खाली.
आता त्याच्यात घाल.
तांदूळ.
हं, राखून बघ काय आहे काय त्यात. नाही.
काढून नाही घ्यायचा, त्यातच घाला.
नाही नाही, खाली.
अनुशी उचलू नको.
आधी उचलायचं नाही, हात घाल.
नंतर बाहेर काढायचं.
काय नाही त्यात ना. हं, ठेव खाली.
ठेव अलगद खाली. हं, त्याच्यात हात घाल.
हळद आहे.
ठेव अलगद. हं, त्याच्यात हात घाल. काय बघ काय आहे काय.
आहे त्याच्यात आहे.
काय आहे ते काढ.
काय नाही, फोडशील बाई मडका उचल काढला.
थांब थांब, लेंग्यावर पडेल.
थांब थांब, राहू दे राहू दे ते, राहू दे.
राहू दे.
थांब थांब, ती पुसून देते.
पुस हात पुस नको.
ए हात नाही पुसायचं.
ये घे जा मामाजी नाही विचार, हात कशाला पुस.
ते नाही पीठ घे त्याच्यातलं, मडक्यात काय आहे त्यातलं वस्तू नाही घ्यायची.
भावना सगळ्यांना विचार, सासूबाईला विचार हात कशाला पुसू.
हे बघ, हे बघ.
गो बाई साडी.
तसं नाही, हे, हे असे, हे, ह्याला विचार. सुधीर दादाला बाबांना विचार त्याच्यात हात
तुझ्या आई बापाने शेला दिला असेल त्याला पुस. असं सांग. हात कशाला पुस माझ्या पदराला.
ए तसं नाही, तुझ्या बापान काय शेला पागोटा घेतला असेल त्याला पुस, असं बोलायचं.
ए, त्याचा पुस पुसायचा.
नको नको, ए डाग बसेल नको हळदीचा.
हळदीचा नाही, पांढरा पिठाचा.
हा, शर्टाला डाग बसेल आता मी म्हणतो हाताचा.
आता तिकडे जाते मोठ्या.
ते बाबाला जा, सासूबाईला बोलली काय? हे बघ, हे बघ, ह्या बाबांना विचार, बाबा हात कशाला पुसतो?
बाबा हात आहे.
बाबाने बघ सोयीचं काय बाबा हात
सासूबाईला विचार, हात कशाला पुसू.
तू सांग.
काय उत्तर काय?
काय नाही होत. पुसल्यासारखं करायचं.
हिला विचारा.
सासूला विचार.
तुझ्या आईशीने काय दिलंय शाला त्याला पूस.
हा. आता नवऱ्याला विचार, सगळ्यांना विचारलंच काय?
ए,
हा काय दिलं बाय?
हो बाई,
हा बघ.